आज आपण गणपती बाप्पाच्या आवडीचे ukdiche modak बनवणार आहोत. गणपती बाप्पाचं आगमन जवळ आलेलं आहे, तर सर्वांची धांदल होते काय मोदक कसे बनवायचे. तर हे सहज सोपे पद्धतीने मोदक कसे बनवायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा किती छान अशा कळीदार आपण हे मोदक बनवलेले आहेत. साच्यापेक्षा ना हाताने बनवलेले कळीदार मोदक खूप छान दिसतात. तर झटपट कोणीही बनवू शकतं. साधी सोपी रेसिपी आहे. उकड कशी काढायची, जर तुमची उकड परफेक्ट झाली तर तुमचे मोदक एकदम परफेक्ट होतात. तर बघा मोदक किती छान असे कळीदार पांढरे शुभ्र झालेले आहेत आणि बघा एकदम मऊसूद असे सॉफ्ट अगदी स्पंजसारखे झालेले आहेत. आणि आपण ह्याची पारी जी आहे किती पातळ बनवलेली आहे तुम्ही बघू शकता. मोदकावरती ना तूप घालून खाल्लं तर अप्रतिम लागतात. तर मस्त अशी तुपाची धार सोडायची आणि हे मोदक खायचे. गणपती बाप्पाही खुश होतील एवढे छान हे मोदक लागतात. तर सुरुवात करूया आपण. तर एका पॅनमध्ये आपण आधी घेणार आहोत चम एक चमचा तूप, कारण आधी आपण सारण बनवून घेऊया. सारण बनवून झालं ना की उकड काढायला एकदम पटकन जमते. आधी सारण बनवून ठेवायचं. तर तूप गरम झाल्यानंतर यामध्ये मी थोडेसे काजू, थोडेसे बदाम घालणार आहे. यामुळे मोदक जे आहेत खाताना खूप छान लागतात. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण एकदा नक्की घालून बघा. यामुळे ना चव खूप छान लागते. जेव्हा क असे कुरकुरीत झालेले ड्रायफ्रूट्स दाताखाली येतात ना, छान लागतात. आता यामध्ये एक चमचा ना मी खसखस घालते आहे. यामुळे ही मोदक खाताना खूप छान लागतात. तर खसखसही आपण ह्या ड्रायफ्रूट्सबरोबर भाजून घेऊया. तडकेपर्यंत खर खसखस जी आहे भाजून घ्यायची आहे. तर खसखस बघा आपल्या तर छान भाजली गेलेली आहे. तर यामध्ये ना मी घालते थोडेसे मनुका घालते. मनुका आधी नाही घालायचे, कारण मनुका ना पटकन भाजल्या जातात, त्यामुळे थोड्या उशिरा घालायचे बाकीचे ड्रायफ्रूट्स भाजल्यानंतर. आता हे थोडेसे ड्रायफ्रूट्स आपले भाजून झालेले आहेत. तर यामध्ये घालते मी एक कप किसलेलं ओलं खोबरं. की खोबरं चा छान असं किसून घ्यायचं. एखाद्या कुठल्याही वाटीने तुम्ही माप घ्या, म्हणजे तुमचं प्रमाण एकदम परफेक्ट होईल. तर एक कप मी सो ओलं खोबरं आहे छान किसून घेतलेलं आहे. किंवा मग तुम्ही ना मोठ्या मोठ्या फोडी करून पाठची जी ब्राऊन साल असते ती काढून टाकायची, मोठे मोठे पीसेस करायचे आणि मिक्सरमधूनही बारीक करून घेऊ शकता. तर आता का का ड्रायफ्रूट्सबरोबर आपण हे खोबरंही छान असं थोडंसं हलकंसं भाजून घेऊया. यामधला ना थोडा जो ओलसरपणा असतो ना तो कमी झाला का खोबरं छान भाजलं जातं आणि मग आपलं सारण आहे ते छान टिकतं. आता इथे बघा मी घालते अर्धा, म्हणजे खोबऱ्याच्या अर्धा आपण गूळ घेतलेला आहे. माझी मुलगी आज मला मदत करते, त्यामुळे तिचाही हात तुम्हाला दिसत असेल. तर आता गूळही आपण छान असा खोबऱ्याबरोबर मिक्स करून घेऊया.
तर हे प परफेक्ट प्रमाण आहे. अर्धा जेवढं आपण खोबरं घेणार त्याच्या अर्धं गूळ घ्यायचं. आता तुम्हाला गोड किती आवडत असेल ना त्यानुसार तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता, पण हे मी तुम्हाला योग्य प्रमाण सांगितलेलं. आता खोबरं आणि मस्त असं आपलं भाजलं गेलेलं आहे बघा, सारणचा कलर खूप छान आलेला आहे. गूळ घातल्यामुळे ना कलर खूप छान येतो. तर मस्त असा आणि ओलसरपणाही पूर्णपणे निघून गेलेला आहे. आणि लक्षात ठेवा, जास्त हे सारण गूळ घातल्यानंतर भाजायचं नाही, नाहीतर ते थोड्या वेळानं कडक होतं. तर तो जसं सॉफ्ट आपल्याला हवं असतं त्यामुळे ते गूळ थोडा घट्ट झाला की यामध्ये आपण घालणार आहोत वेलची पावडर. तर साधारण अर्धा चमचा एवढी वेलची पावडर मी घालते आहे. वेलची थोड्या गॅसवर तव्यावरती गरम करून मिक्सरमध्ये ना थंड झाल्यानंतर साखर घालून वाढ बारीक वाटून याची पावडर करून ठेवायची, म्हणजे आपल्याला सहज कधीही वापरता येतं. हे आता आपलं सारण झालं आहे तयार. तर हे ठेवूया थंड करायला साईडला. आता उकड क करण्यासाठी बघा इथे मी एक कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे रेडीमेड मी पीठ घेतलेलं आहे, जे बाजारात तुम्हाला सहज कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये मोदकाचं रेडीमेड पीठ मिळेल ते घेऊ शकता. घरी बनवणं थोडा वेळ जातो, कारण आपल्याला काही जास्त प्रमाणात बनवायचं नसतं, त्यामुळे थोड्या प्रमाणात मोदकाचं पीठ लागतं, त्यामुळे आपण बाहेर बाजारातूनच विकत आणलेलं आहे. आता जेवढं आपण पीठ घेतलं आहे तेवढंच त्याच कपाने मी पाणी घेतलेलं आहे. तर एक कप तां पिठासाठी मी एक च कप पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये घालूया थोडंसं एक चमचा तूप, यामुळे modak जे आहे पिठाला उकडीला छान चवही येते आणि असा मऊसूतपणा येतो. थोडंसंच घालायचं आहे मीठ, जास्त नाही घालायचं आहे. आणि आता हे छान असं मिक्स केल्यानंतर तर पाण्याला बघा छान अशी उकळ उकळ आलेली आहे. यामध्ये आता आपण पीठ घालणार आहोत. तर छान उकळी आल्यानंतरच पाण्यामध्ये पीठ घालायचं आहे आणि गॅस एकदम मंदवरती ठेवायची आणि मंद गॅसवरती एका हाताने पीठ घालायचं आणि एका हाताने मिक्स करायचं आहे आणि पटापट मिक्स करून घ्यायचं. पाणी गरम असल्यामुळे पीठ पाणी लगेचच शोषून घेतं. तर छान असं बघा मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे पाण्याचंही प्रमाण एकदम बरोबर आहे, कमी जास्त करायचं नाही. वाटीने मोजून घेतल्यामुळे तुम्हाला पटकन जमतं. तर आता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा मस्त अशी. तुम्हाला आता असं वाटत असेल की हे पीठ कोरडं वाटतंय, नाही, जसं जसं हे थंड होत जाणार पाणी एकदम बरोबर आहे, त्यामुळे पाणी वरून घालू नका. तर आता याला गॅस बंद करून कमीत कमी दहा मिनटं अशीच झाकून ठेवूया, म्हणजे वाफ छान लागेल पिठाला. तोपर्यंत आपलं सारणही छान थंड होतं आहे. तर दहा मिनटं झालेली बघा मस्त आपलं उकड जी आहे थंड थोडी झालेली आहे, कोमट झालेली आहे, एकदमही थंड करून घ्यायची नाही. आता हे एका मोठ्या परातीमध्ये आपण काढून घेणार आहोत.
आणि चमच्याच्या किंवा ग्लासाच्या मदतीने तुम्ही हे छान असं ना असं दाबून दाबून आपल्याला थोडंसं हलकंसं थंड होईपर्यंत आणि मळून घ्यायचं आहे. मी स्पॅच्युलाच्या मदतीने मळून घेते आहे, तुम्ही ग्लासही वापरू शकता. यासाठी छान असं दाबून दाबून हे पीठ त मळायचं आहे. म्हणजे काय होतं, गरम असल्यामुळे हाताला चटके लागतात, त्यामुळे आधी लगेचच हाताने मळायचं नाही, थोडं थंड झाल्यानंतर मळून घ्यायचं आहे. तर छान असं पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ मळाल ना, ह्या हाताच्या पाठच्या साईडने मळायचं आहे. म्हणजे काय होतं, पिठाला छान अशी लवचिकपणा येते आणि आपले मोदक जेव्हा आपण पारी बनवतो मोदकाची, ती अजिबात फाटत नाही. आपण जसं त्याला वळवू तशी ती छान वळते. त्यामुळे कमीत कमी पाच ते सहा मिनटं तरी तुम्ही पीठ या पद्धतीने मळून घ्या. मध्ये मध्ये वाटत असेल तर तुपाचा हात तुम्ही लावून घेऊ शकता. तर इथे बघा, थोडं थोडंसं पीठ हात तुपाचा हात लावून मी हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. अजून आपण थोडा वेळ मळून घेऊया, याला छान अशी लवचिकपणा आली पाहिजे. जेवढं तुम्ही पीठ छान मळाल ना तेवढेच तुमचे मोदक सुंदर होणार आहेत, अगदी पारी व्यवस्थित होणार आहे. तर उकड तुम्हाला परफेक्ट झाली जमली तर तुमचे ukdiche modak शंभर टक्के परफेक्ट होणार आहेत. त्यासाठी काय करायचं आहे तर तुम्हाला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. छान असं चिकट होईपर्यंत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघा पीठाला बघा तुम्ही बघू शकता किती छान असा सॉफ्टनेस आलेला आहे आणि छान असं मळून झालेलं आहे पीठ आपलं. त्यामुळे घाई न करता हाताने छान असं मळून आपण पीठ घेणार आहोत. तर बघा किती गोल गरगरीतपणा आलेला आहे, अजिबात तुम्हाला क्रॅक वगैरे कुठे जाताना दिसत नसेल. आता काय करायचं, एखादा छोटासा गोळा घ्यायचा, एकदम लिंबापेक्षाही छोटा गोळा आपण घेणार आहोत, कारण जास्त पिठाचा गो गोळा घेतला तर पारी तुमची जाड होणार. तर या पद्धतीने आपण हा गोळा घ्यायचा आहे आणि बोट दोन बोटांच्या साहाय्याने थोडं थोडं सुकं हाताला पीठ लावून घ्यायचं. सुकं पीठ लावून घेतल्यामुळे काय होते, पारी पटापट होते, किंवा तुम्ही तूपही लावू शकता. तर मी दोन्ही प्रकारे तुम्हाला दाखवणार आहे. मध्यभागी थोडं जाड ठेवायचं आणि साईडने आपल्याला वरच्या ज्या वरच्या साईडला थोडं थोडं पातळ करत यायचं. जेवढं तुम्ही पातळ पारी कराल ना तेवढेच मोदक खाताना खूप छान लागतात. नाहीतर काय होतं, जाड जर पारी ठेवली तर ते जेव्हा आपण मोदक खातो तेव्हा फक्त पीठ पीठ लागतं, सारण कमी लागतं आणि गोडसरपणाही त्याचा कमी होतो पिठामुळे. त्यामुळे पारी एकदम पातळ ठेवायची. तर तुम्ही बघू शकता किती पातळ आपली पारी झाली आहे. माझ्या आरपार बोटही दिसतंय तुम्हाला, बघू शकता. त्यामुळे पारी एकदम पातळ करायची. मध्यभागी थोडीशी जाडसर असली तरी चालेल, पण एकदमही जाड ठेवायची नाही. साईडपेक्षा थोडी मध्यभागी जाड जाडसर ठेवायची आणि साईडने आपल्याला पारी पातळ करत यायची. तर बघू शकता तुम्ही किती पातळ मी पारी केलेली आहे आणि साईडने वगैरे अजिबात क्रॅक गेलेलं नाही आहे. तर त्यामुळे हलक्या हाताने तुम्ही फक्त सुकं हाताला पीठ लावून लावून पारी बनवून घ्या. पण माझं म्हणणं आहे की तुपापेक्षा वगैरे ना तुम्ही हाताला सुकं पीठ लावून जेव्हा पारी बनवता तेव्हा मस्त पारी पातळ होते. आता काय करायचं, एका बोट मध्यभागी धरायचं आणि दोन बोटांनी पाठच्या साईडला ओढून त्याला अगदी खालपर्यंत त्याला कळ्या द्यायच्या आहेत. तर बघू शकता मधल्या भा बोटाने पाठच्या साईडला ढकलायचं आहे आणि पाठच्या दोन बोटांनी त्याला छान असं दाबून कळ्यांचा आकार द्यायचा आहे. प्लेट पाडायचे आहेत या पद्धतीने आणि शक्य होईल तेवढं खालपर्यंत याला कळ्या द्यायचा पारीला. तर बघा या पद्धतीने खालपर्यंत आपल्याला कळ्या पाडायच्या आहेत. म्हणजे काय होतं, व्यवस्थित दुमड केली का आपल्या कळ्या छान दिसतात. आणि जवळजवळ ठेवायचं आहे, जास्त लांब अंतर ठेवायचं नाही आहे. जवळजवळ असल्या ना की कळ्या खूप छान दिसतात. आणि वरच्या साईडला चिटकवून घ्यायचं या पद्धतीने. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती छान असा बाजूबाजूला मी कळ्या देते आहे. या पद्धतीने तुम्ही फक्त सुकं हाताला पीठ लावून लावून तुम्ही कळ्या देऊ शकता. म्हणजे काय होतं, हाताला पीठ चिटकत नाही. तांदळाचं पीठ आहे ना त्यामुळे थोडं हाताला चिकटतं, पण सुकं पीठ लावलं की ते अजिबात चिटकत नाही आणि कळ्या आपल्याला द्यायला सोपं पडतं. तर बघा या पद्धतीने आपण कळी पाडून घेतलेली आहे. आता मध्यभागी आपण सारण भरून घेणार आहोत. तर आता पहिले एक चमचा मी सारण भरून घेते आणि वाटल्यास अजून आपण वरून सारण घालणार आहोत. थोडंसं हलकं आधी दाबून घ्यायचं आणि वरून नंतर अजून थोडं सारण वरपर्यंत आपण हे सारण जे आहे भरून घेणार आहोत. मोदकामध्ये सारण व्यवस्थित भरायचं, नाही तर खाताना मग ते पीठ पीठच लागेल, त्यामुळे व्यवस्थित सारण भरून घ्यायचं आहे आपल्याला. आणि बघा बोटांच्या साहाय्याने एकाच साईडलाच आपल्याला गोल फिरवत जायचं, जवळ करत यायचं आणि गोल गोल फिरवत राहायचं आहे. म्हणजे पारी मोदकांना छान कळ्याही पडतात आणि वर व्यवस्थित दुमडायचं आपल्याला. आणि ह्या मोदकामध्ये तुम्ही बघू शकता वरती एक्स्ट्रा पीठ अजिबात निघत नाही, कारण मी जास्त जे आहे पा पीठ आपण पिठाचा गोळा घेतलेला नाही आहे, एकदम परफेक्ट असा आहे घेतलेला आहे, त्यामुळे अजिबात एक्स्ट्रा पीठ वगैरे निघत नाही. आणि सारणही भरपूर भरलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी हाताने छान असं जवळ करत यायचं आहे आणि व्यवस्थित दुमडायचं आहे, नाहीतर जेव्हा तुम्ही मोदक उकडाल तेव्हा ते सुटू शकतात, त्यामुळे व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं. किती छान अशा कळ्या पडलेल्या आहेत तुम्ही बघू शकता. तरी रे मोदकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर या पद्धतीने आपण बाकीचेही मोदक बनवून घेणार आहोत. तर मी तुम्हाला अजून एक दाखवते. अगदी हाताला तूप किंवा सुकं पीठ लावून घ्यायचं आहे, पण सुक्या पिठाने तुम्ही मोदक बनवून बघा. गोल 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 फक्त पारीला फिरवत जायचं आहे, अंगठ्याच्या साईडने आतल्या साईडला आणि बाहेर बोटांच्या साहाय्याने पारी वरपर्यंत पातळ करत यायची आपल्याला.
पटापट पटापट बोटं चालली ना, एकदा तुम्हाला सवय झाली ना की पटापट तुमची बोटं चालतात. आणि फक्त तीन बोटांच्या साहाय्याने आपल्याला ह्या पारीला कळ्या द्यायच्या आहेत. आतल्या साईडने एका बोटाने बाहेरच्या साईडला ढकलायचं आणि बाहेरच्या दोन बोटांनी त्याला जवळ करून खालपर्यंत याला प्लेट्स द्यायची आहे या पद्धतीने. आणि वरच्या साईडने छान असं चिटकून घ्यायचं, म्हणजे आपली पारी जी पारीला आपण ज्या कळ्या देतोय ते सुटत नाहीत. या पद्धतीने अगदी बघू शकता किती सहज सोपं कोणीही कळ्या या पद्धतीने कळ्या पाडू शकतं. हा साच्यापेक्षा हाताने कळ्या दिलेले मोदक खूप दिसायला सुंदर दिसतात. गणपती बाप्पाही खुश होतील, कारण मोदक जेवढे सुंदर दिसतात ना की खातानाही अप्रतिम लागतात. जेवढं दिसायला सुंदर तेवढंच चवीलाही अप्रतिम असे हे मोदक तुम्हाला कसे वाटले मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर बघा या पद्धतीने आपण पारीला प्लेट्स काढून घेतलेले आहेत. त्यामध्ये भरूया सारण. सारण थोडं जरा जास्त भरा, म्हणजे कसे मोदक मस्त असे एकदम फुललेले होतात. आणि नाहीतर जर सारण तुम्ही आतमध्ये कमी भरलात आणि पिठा पारी जास्त मोठी ठेवलात तर जेव्हा ते मोदक उकडले जातात तेव्हा ते बसले जातात आणि आतून पोकळ होतील. त्यामुळे छान असं सारण वरपर्यंत व्यवस्थित येईपर्यंत आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. बोटांच्या साहाय्याने त्याला जवळजवळ करत यायचं आहे आणि एका डायरेक्शनमध्ये फिरवायचं, म्हणजे काय प्लेट्स ज्या आहेत एकाच साईडला होतात आणि व्यवस्थित आपले मोदक दिसतात. बोटांच्या साहाय्याने याला फक्त जवळजवळ करत यायचं, हलक्या हाताने करायचं ही कला आहे. त्यामुळे जेवढं जेवढं तुम्हाला सवय होईल तेवढं तुम्ही पटापट मोदक बनवू शकता. आणि व्यवस्थित टोक वरच्या साईडला दुमडून घ्यायचं आहे, नाहीतर उकडल्यानंतर मोदक वरून सुटू शकतात. तरी मोदकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा एका कढईवरती मी जाळ चाळणी ठेवलेली आहे आणि त्यावरती मी इथे कापड ठेवलेलं आहे किंवा तुम्ही केळीचं पानही ठेवू शकता. यामुळे काय होतं, आपले जे मोदक आहेत चिकटत नाहीत चाळणीला वगैरे, त्यामुळे कापड किंवा केळीचं पान तुम्ही ठेवू शकता. आणि मोदक थोडे अंतरावरती ठेवायचे आहेत, एकदम चिटकवून ठेवायचे नाही आहेत, थोडं थोडं अंतर ठेवायचं आहे, कारण हे जे उकडल्यानंतर मोदक ना फुलतात, त्यामुळे मग ते एकमेकांना चिटकू शकतात. थोडा थोडा गॅप ठेवायचा आहे मध्ये. तर या पद्धतीने आपण हे सर्व मोदक जे आहेत उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. कमीत कमी एकदम कमी गॅसवरती दहा मिनटं आपण हे मोदक वाफवून घेणार आहोत. तर बघा मस्त असे आपले हे मोदक वाफून झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर आता हे पूर्णपणे आपण जरा थंड होईपर्यंत ठेवूया आणि थंड झाले का प्रेझेंटेशन करूया.
तर बघा मस्त अशी वाफ येते आपल्या मोदकमधून. तर हे आपले मोदक थोडे हलके थंड झालेले आहेत. तुम्ही केशर किंवा असंच ही तुम्ही ठेवू शकता. दिसायला जेवढे सुंदर आहेत ना तेवढे चवीला अप्रतिम झालेले आहेत आपले मोदक. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. छान असे कळीदार मोदक बघा किती स सॉफ्ट स्पंजसारखे एकदम स्पंजसारखे सॉफ्ट झालेले आहेत. वरून तूप घालूनही खाऊ शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. असेच मोदक खूप छान लागतात हे.